फुलगाव जिल्हा परिषद शाळेत बाल आनंद मेळावा संपन्न. भुसावळ तालुक्यातील फुलगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावून उपक्रमात सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांनी स्वयंपाक व खाद्यपदार्थ सादरीकरणाची कला दाखवली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकीय गुणांची जाणीव निर्माण झाली. विविध प्रकारचे पारंपरिक तसेच नाविन्यपूर्ण खाद्यपदार्थांची चव ग्रामस्थांनी घेतली. बालमेळाव्याच्या कार्यक्रमात ग्रामपंचायत सरपंच श्याम फुलगावकर, उपसरपंच सिद्धांत चौधरी, ग्रामपंचायत सदस्य हेमलता शिंदे, मीनाक्षी बाउस्कर, जितेंद्र भालेराव, शालेय समितीचे हरिभाऊ चौधरी, प्रणाली चौधरी, कुंदन वाघे यांची उपस्थिती होती. बालमेळावा यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक महेंद्र पाटील सर, शिक्षक संजय महाजन, शिक्षिका प्रमिला पाटील, शारदा पाटील, योजना पाटील, मीनाक्षी तडवी, रुपाली चौधरी, शुभांगी चौधरी, युवा प्रशिक्षणार्थी शिक्षकवृंद आणि पालक समितीच्या सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. विद्यार्थ्यांचा उत्साह व सहभाग लक्षणीय होता. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, फुलगाव.
आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुलगाव येथे मोठ्या उत्साहामध्ये आनंद मेळावा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आणि कार्यक्रमासाठी आम्हाला गावातील सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व मंडळींचे खूप मोठे सहकार्य लाभले आणि आमच्या विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ तयार करून आणले आणि त्याची विक्री करण्यात आली. गावातील जे लोक होते तर सर्वांनी येथे येऊन त्या सर्व पदार्थांचा आस्वाद घेतला. आमच्या या कार्यक्रमाचं उद्दिष्ट असं की आमच्या विद्यार्थ्यांना खरेदी विक्री ह्या गोष्ट खरेदी विक्री करता यावी, त्याचप्रमाणे नफा तोटा, आपण केलेले जे पदार्थ आहे ते आपण किती रुपयाला विकले, त्यातून आपल्याला किती रुपये नफा मिळाला आणि जीवनात खरी कमाई काय असते, कमवा आणि शिका या गोष्टींचे ज्ञान मुलांना व्हावं, या कार्यक्रमामागचा उद्देश होता. माझं नाव रुपाली चौधरी, जिल्हा परिषद शाळा फुलगाव.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुलगाव इथे आपण आज आनंद मेळ्याचे आयोजन केलेलं होतं आणि आनंद मेळा घेण्याचा मुख्य उद्देश हा आहे की विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान प्राप्त होणे आहे. शैक्षणिक ज्ञानाबरोबर व्यवहार ज्ञान आणि आर्थिक ज्ञान कसं प्राप्त होईल त्याचा हा प्रमुख उद्देश आहे. यामध्ये अनेक प्रकारचे स्टॉल विद्यार्थ्यांनी लावले होते आणि या स्टॉलला आमच्या गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि तरुण मंडळी यांनी खूप मोठ्या प्रमाणात भेट दिली आणि आमचा आनंद द्विगुणित केला. आमच्या विद्यार्थ्यांनी यात मोठा सहभाग घेतला. हे या आज उपक्रमाचं उद्दिष्ट सफल झालं असं मी म्हणेल.
आज फुलगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये कमवा आणि शिका अशा प्रकारचे एक आनंद मेळाव्याचं आयोजन केलं गेलं होतं. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक महेंद्र पाटील सर हे ॲक्च्युली खरोखर ॲक्टिव्ह मुख्याध्यापक आम्हाला मिळालेले आहे. बरेच उपक्रम त्यांनी या वर्षभरात राबवले, त्यातलाच एक प्रकार म्हणून आजचा हा आनंद मेळावा होता. त्यासाठी आमच्या गावचे सरपंच, सदस्य यांनी सर्वांनी सहकार्य केलं. गावातल्या बऱ्याच लोकांनी येऊन मुलांचा उत्साह वाढवला, त्यांच्याकडून खरेदी करून त्यांनी बनवलेल्या पदार्थांचा आस्वाद घेतला. त्यामुळे मुलांमध्ये खूप अतिशय उत्साह होता आणि त्या असा उत्साहामय काळात हा आनंद मेळावा संपन्न झाला. असेच कार्यक्रम सरांनी पुढे करावे ही मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, माझे नाव निशा विजय कुंभार आहे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इयत्ता 6वी शिकते. आमच्या शाळेत मुलांसाठी बाल आनंद मेळावा केला जातो आणि आम्हाला पैसे कसे वाचवावे व ध्यान ठेवावे असं सगळं समजते. उसळ बनवलेली होती.
ग्राहक आले होते का तुझ्याकडे?
हो, आले होते.
कसं वाटलं तुला हे उपक्रम राबवून?
या उपक्रमाबद्दल मला खूप आनंद झाला.
काही शिकायला मिळालं तुला?
हो.